हाय गाईज, मी Rohini dhapse फॅमिली ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. हे पहा, शाळा सुरू झाली आणि सर्व कामाची तारांबळ ही उडत आहे. अशा प्रकारे सकाळी सकाळी पूर्ण अस्ताव्यस्त कपडे, ब्लँकेट, बेडशीट हे मुलं असे करत असतात. एक जर कपडा नाही भेटला तर पूर्ण मुलं अस्ताव्यस्त करून टाकतात. आवरण्याच्या अगोदरची रूम पहा, तुम्हाला दाखवलेली आहे आणि आवरल्याच्या नंतर पण कशी रूम दिसते हे पण ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे. सगळा पसारा जिकडे तिकडे मुलं करून ठेवतात, एक जरी वस्तू नाही भेटली तरीही. आणि आवरल्याच्या नंतर ह्या अशा प्रकारे रूम दिसत आहे. प्रत्येक पुरुषांना असं वाटत असते की घरी बसून लेडीज करते तरी काय, महिला करतात तरी काय, फक्त मोबाईल, TV आणि घरची कामे याच्या व्यतिरिक्त करतात तरी काय. पण हेच कामं करण्यासाठी भरपूर वेळ लागत असतो. बिनपगारी फुल अधिकारी बायकांचा हा असा घरी बसून जॉब असतो. बायकांना कोणत्याही प्रकारचा ह्या कामासाठी मोबदला मिळत नाही, पण हीच कामे करणं खूप गरजेचं आहे, खूप महत्त्वाचं आहे. ही जर लेडीजने व्यवस्थित कामे केली तरच पुरुषांचं व्यवस्थित वेळेवर रुटीन चालतं. कसा वाटला व्हिडिओ? आवडला तर नक्की कमेंट, लाईक, शेअर करा.